निवांतपणे जेव्हा खरेदीला लोक येतात तेव्हा तुम्हाला काय वाटतं की म्हणजे आता 10 लोक जर आली तर 10 पैकी किती लोक नक्की खरेदी करणार?
हां. हां. नाही, आम्हाला घेणारे लगेच कळतात.
ते कसं?
घेणारे जे असतात ना, ते थांबतात, विचारतात की नाही का, हे तुम्ही आता एवढं सांगताय, मला हे घ्यायचंय, तुम्ही कितीला देणार, असं म्हणतात.
हां,
ते आम्हाला कळतं की ते घेणारे आहेत.
बरोबर आहे.
आणि जे नाही घेणारे आहेत त्यांना आम्ही कितीही आवाज दिला तरी ते थांबत नाही.
बरोबर आहे.
ते आम्हाला लगेच कळतं.
तर तुम्हाला जेव्हा इथे खूप गर्दी असते दिवसाखाली जेव्हा, तेव्हा काय असतं की तुम्ही सगळ्यांना बोलवून शॉपिंग करून ते शक्य नाही आहे.
हां. हां. नाही, आम्ही आवाज वगैरे देत नाही.
करेक्ट.
आपलं कसं आहे, डिस्प्लेच एवढा सुंदर आहे की खूप लोक स्वतःहूनच इथे येऊन थांबतात बघायसाठी.
लोक येतात. ओके.
आम्ही सगळे वस्तू पण एकदम छान छान भारी भारीवाल्या वस्तू ठेवलेल्या आहेत. हे बघा, ह्या सगळ्या वस्तू एकदम भारीवाल्या आहेत, पण घेतात.
तर
दुकानापेक्षा आमची किंमत कमी आहे म्हणून घेतात.
बरोबर आहे.
हां.
च्या आवाजामुळे गिरायकाशी बोलताना कलकल कलकल होते असं काही जाणवतं? दुपारी जर शांतपणे बोलता येतं गिरायकाशी, असा काही फरक जाणवतो?
हां, ते वाहतुकीचं कसं आहे, गाड्या फास्टमध्ये जातात, प्रदूषण आहे, धूर येतो, हे होतं, आम्हाला पण त्रास होतो वाहतुकीचा. आता हे रस्ता आहे म्हटलं होणारच, आणि आपला व्यवसाय असा आहे की रस्त्यावरच आहे आपण, तर तो त्रास तर सहन करावाच लागणार आहे.